बीसीसीआयने टेस्ट क्रिकेटसाठी शुभमन गिल, टी ट्वेंटीसाठी सूर्यकुमार यादव आणि वन डेसाठी श्रेयस अय्यर यांचा टीम इंडियाचे कॅप्टन म्हणून गंभीरपणे विचार सुरू केल्याचं दिसतंय. इंग्लंड दौऱ्यात शुभमन गिलच्या नेतृत्वात भारताने कसोटी मालिका बरोबरीत सोडवली. या कामगिरीसाठी बीसीसीआयने गिलचे कौतुक केले. पण आशिया कप टी ट्वेंटी स्पर्धेसाठी टीमचे नेतृत्व गिलऐवजी सूर्यकुमार यादवकडे देण्यात आले. गिलला टीममध्ये उपकर्णधार करण्यात आले. सध्या वन डे साठी टीम इंडियाचे नेतृत्व रोहित शर्मा करतोय, पण ऑस्ट्रेलिया दौरा हाच रोहित आणि विराटचा शेवटचा दौरा असेल अशी चर्चा आहे. यानंतर वन डे साठी टीमचे नेतृत्व श्रेयस अय्यरकडे देण्याचा विचार बीसीसीआयची निवड समिती करत असल्याचे वृत्त आहे. या पदासाठी गिलचा विचार झालेला नाही. बीसीसीआय क्रिकेटच्या तीन फॉर्मॅटसाठी टीम इंडियाचे तीन कॅप्टन तयार करण्याच्या योजनेवर काम करत आहे. या प्रक्रियेत अधिकाधिक युवा खेळाडूंना संधी देण्याचा बीसीसीआयचा प्रयत्न आहे. टेस्टसाठी गिल, टी ट्वेंटी साठी यादव आणि वन डे साठी श्रेयस अय्यर हे सूत्र किती यशस्वी होईल हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.